नमस्कार मित्रांनो, देवस्थान कसे स्थापन करावे, देवस्थान ट्रस्ट म्हणजे काय, असे अनेक प्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये अनेक लोकांनी कमेंट बॉक्समध्ये केलेले होते. या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट रितेश सुतार सर. जसे की आपण जाणतात, ॲडव्होकेट रितेश सुतार सर हे सातारा नोंदणी कार्यालयामध्ये नोंदणी सल्लागार म्हणून काम करतात. आज ते आपल्याला देवस्थान ट्रस्ट कसे स्थापन करावे, मंदिर ट्रस्ट कसे स्थापन करावे व त्याच्या आजूबाजू असणाऱ्या सर्व गोष्टींची माहिती आज ते आपल्याला देणार आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
पहिलाच प्रश्न असा की देवस्थान ट्रस्ट, मंदिर ट्रस्ट या काय संकल्पना आहेत हे आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात समजून सांगा.
देवस्थान म्हटलं की सगळ्यांना डोळ्यासमोर येतं ते म्हणजे मंदिर. मग ते कुठल्याही देवाचं असू देत, कुठल्याही धर्मातला असू देत, कुठल्याही पंथातला असू देत. तर ह्या देवस्थानाच्या देखभाली करता, दुरुस्ती करता जी काही विश्वस्त व्यवस्था तयार केली जाते तिला देवस्थान ट्रस्ट असं संबोधलं जातं. मग या देवस्थान ट्रस्टमध्ये नेमकं काय काय येतं, तर मंदिर असतील, तुमची मस्जिद असेल, मठ असतील किंवा वेगवेगळ्या पंथांच्या ज्या जिथं दीक्षा दिल्या जातात असे विविध प्रकारचे मठ असतील, वारकरी भवन असतील, वारकरी संप्रदायाची जी दीक्षा मिळते ती वारकरी भवन असतील. तर त्याच्यानंतर ख्रिश्चन पारसी लोकांची जी धार्मिक स्थळं आहेत जसं की चर्च वगैरे, तर ही असतील. तर यांच्या देखभालीसाठी, दुरुस्तीसाठी एक विश्वस्त व्यवस्था तयार केली जाते आणि त्या विश्वस्त व्यवस्थेलाच देवस्थान ट्रस्ट असं म्हणतो.
तर सर, अजून एक असा प्रश्न आहे की हे देवस्थान मंदिर ट्रस्ट कोण स्थापन करू शकतो व त्याची स्थापन करण्याची पद्धत काय असते?
प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये जे काही मंदिरं असतात किंवा मस्जिद असतात किंवा चर्च असतात, हे रजिस्टर हे कुणी कुठलाही व्यक्ती असेल, त्या गावचा रहिवासी असेल किंवा त्या देवस्थानाचा पुजारी असेल या भक्त असेल, यापैकी कोणीही या देवस्थानाचा ट्रस्ट हा नोंद करून घेऊ शकतो. आणि आपल्या एरियामधील किंवा जिल्ह्यामधील जे धर्मादाय आयुक्त कार्यालय आहे या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये या सगळ्याची नोंदणी केली जाते. आता याच्या नोंदणीची पद्धत याच्या नोंदणीची पद्धत कशी असते, तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कायद्याप्रमाणे कायद्याप्रमाणे पहिल्यांदा तुम्हाला विहित नमुन्यामध्ये अर्ज तयार करावा लागतो. त्या अर्जासोबत तुमच्या देवस्थानातील जे कोणी विश्वस्त तुम्ही नेमले असतील त्या विश्वस्तांचे नाव, गाव, पत्ता, त्यांचा पूर्ण पत्ता, त्यांचं राष्ट्रीयत्व, त्याचबरोबर ते काय काम करतात, त्यांचा व्यवसाय काय, या सर्व गोष्टींची आवश्यकता असते. त्याचबरोबर त्या देवस्थानासाठी जे काही जंगम मालमत्ता असेल या स्थावर मालमत्ता असेल, जसं की देवस्थानची जागा असेल, काही शेतजमिनी असतील किंवा देवस्थानाची इमारत असेल, या सर्व गोष्टी त्या अर्जामध्ये नमूद करणं गरजेचं असतं. तर ही झाली नोंदणीची पद्धत. तर याच्यामध्ये मगाशी मी तुम्हाला सांगितलं की देवस्थान म्हटलं की प्रत्येक धर्माचा वेगवेगळा देव आहे, तर त्यानुसार त्याची नोंदणीही केली जाते. तर मुस्लिम लोकांसाठी जे काही मस्जिदीचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे ते तुम्हाला औरंगाबाद येथे करायला लागतं. वक्फ बोर्डाकडे या सगळ्या अथॉरिटीज आहेत, त्यांना त्याच्या पॉवर्स दिलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही तिथे जाऊन तुमच्या मस्जिदीचं रजिस्ट्रेशन करू शकता. त्याचबरोबर जे ख्रिश्चन लोक आहेत, जे पारसी लोक आहेत, अशा लोकांसाठी धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये त्याची तरतूद करून ठेवलेली आहे. त्यासाठी तुम्हाला विहित नमुन्यामध्ये अर्ज करावा लागेल. तुमच्या चर्चच्या किंवा ज्या काही स्थावर मालमत्ता असतील, जंगम मालमत्ता असतील, त्या सर्वांची यादी बनवून विहित नमुन्यातील अर्जासोबत तुम्हाला या कागदपत्रांची यादी ही जोडावी लागेल.
आता सर, अर्जाबरोबर कोणती कागदपत्रे आपल्याला धर्मादाय आयुक्तालयांकडे जमा करावी लागतात?
देवस्थान देवस्थानाचा ट्रस्ट नोंद करत असताना जो काही आपण अर्ज बनवणार आहोत त्या अर्जासोबत तुम्हाला कागद यादी, त्याचबरोबर सर्व विश्वस्तांची ओळखपत्र, देवस्थानाच्या काही जागा असतील, स्थावर मालमत्ता असतील तर त्या स्थावर मालमत्ता संबंधीचे उतारे, जसं की सिटी सर्वे उतारा असेल, तुमचा सातबारा उतारा असेल, जर तुमचं शहर असेल तर मालमत्ता पत्रक असेल, त्याचबरोबर जर इमारत असेल मंदिरासाठी तर त्या इमारतीचं आजचं व्हॅल्युएशन किती आहे त्याचं मूल्यांकन पत्र हे आपल्याला सिटी सर्वे ऑफिसमधून मिळतं, ते त्यासोबत जोडावं लागेल. त्याचबरोबर देवस्थानाचे आतून बाहेरून असे फोटो, देवस्थानाला जर जागा असेल त्या जागेची सुद्धा तुम्हाला जर नोंद करायची असेल तर त्या जागेचे फोटो आणि इतर काही अतिरिक्त डॉक्युमेंट हा सर्व बंच तुम्ही जवळच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन दाखल करू शकता किंवा आमच्याकडून जर तुम्हाला काम करून घ्यायचं असेल तर या सर्व गोष्टींची तरतूद आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो.
तर जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये ट्रस्टबद्दल आणि संस्थेबद्दल बघितलं की प्रत्येक संस्थेची स्वतःची घटना असते, त्याचे स्वतःचे कायदे असतात, तसं या देवस्थानामध्ये आपल्याला स्वतःची घटना, कायदे करता येतात का?
आवश्यक करता येतात. याच्यामध्ये पहिल्यांदा स सर्वप्रथम तुमचं देवस्थान नोंद होणं गरजेचं असतं आणि देवस्थान नोंद झाल्यानंतर महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नास या कायद्याचे कलम पन्नास अ अंतर्गत तुम्हाला योजना किंवा स्कीम दाखल करावी लागते आणि ही स्कीम दाखल करण्यासाठी तुमचं मंदिर किंवा तुमचा मंदिराचा ट्रस्ट हे आधी नोंदणीकृत असणं हे गरजेचं असतं. त्यामुळे सर्व सर्वात आधी तुमचं रजिस्ट्रेशन आणि त्यानंतर त्याचे बायलॉज या पद्धतीने आपल्याला पूर्णपणे घटना तयार करून, बायलॉज तयार करून नोंद करून घ्यावी लागते आणि तशी नोंद आपल्या पी टी आर सदरी आपल्याला नोंद नोंदवावी लागते.
हम्म. आता सर, एखादा ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर म्हणजे देवस्थान ट्रस्ट किंवा मंदिर ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर त्या ट्रस्टच्या नावे कोणती कागदपत्रे काढणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून मंदिराची कोणती कामे करावयाची असल्यास किंवा कोणत्या योजना मिळवायच्या असल्यास त्याचा उपयोग होऊ शकतो?
तुमची देवस्थान ट्रस्ट नोंद झाल्यानंतर तुम्हाला देवस्थानाचा पी टी आर उतारा, त्याचबरोबर ज्या नोंदणी अर्जान्वये तुम्ही देवस्थान नोंद केलेला आहे त्या नोंदणी अर्जावरील आदेश आणि पत्र जोडले असतील, ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील तर ते तुम्ही काढून घेऊ शकता.
हम्म. हम्म.
नकलेच्या माध्यमातून तुम्हाला या सर्व गोष्टींची पूर्तता ज्या त्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून केली जाते. त्याचबरोबर तुम्हाला देवस्थानच्या नावाने पॅन कार्ड हे काढून घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर राष्ट्रीयकृत किंवा शेड्युल्ड बँकेमध्ये त्या देवस्थानाचं अकाउंट ओपनिंग करणं गरजेचं आहे. जर तुमचं मंदिर ट्रस्ट असेल, तुमची योजना तयार असेल तर तुम्ही ट्वेल्व ए आणि ई टी जी याचं सुद्धा रजिस्ट्रेशन घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला वेळोवेळी तुमचे ऑडिट रिपोर्ट्स हे धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे जमा करणं आवश्यक असतं.
आणि सर, ट्रस्ट स्थापन केल्यानंतर अनेक लोक किंवा आता जर आपण मंदिराचा विषय घेतलेला आहे की अनेक भाविक येतात की जे देणगी देतात, तर ह्या देणगी स्वीकारताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
देणगी स्वीकारत असताना सर्वप्रथम तुमचं विश्वस्त मंडळ हे कार्यरत असलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या कुणाला तुम्ही देणगी ज्या कुणाकडून तुम्ही देणगी स्वीकारताय त्या माणसाला त्या देणगीच्या बदल्यामध्ये पावती देणं आवश्यक आहे. त्या पावतीवरती खजिनदार किंवा सचिव किंवा अध्यक्ष या तिघांपैकी कोणाची तरी सही असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ती पावती देत असताना ही देवस्थान ट्रस्टच्या सही शिक्क्यानिशी दिली पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला ती देणगी स्वीकारता येणार नाही.
हम्म.
आणि जर तसे तुम्ही देणगी स्वीकारत असाल तर त्याची नोंद तुमच्या किर्द खतावणी सदरी असली पाहिजे.
धन्यवाद सर, आज आपण आमच्या चॅनलवर आलात आणि आम्हाला देवस्थान ट्रस्टबद्दल अत्यंत चांगल्या प्रकारे माहिती दिली. अजूनही पुढे देवस्थान ट्रस्टबद्दल कोणती माहिती हवी असल्यास आम्ही आपल्याला नक्की येऊ. धन्यवाद.
धन्यवाद.